पाऊसच आहे बा.
पावसाची काही सवय नाही का आम्हाला?
काय सवय आहे तुम्ही कवा आली?
आ?
कवा?
काल.
आमचे गेले आणि तुमचे आले वय, तुम्ही आलो तोय.
हा, मग आता नको तुम्हाला करमणूक कोणीतरी. आ?
गेले ग परवा दिवशी मला असं त्या रुद्र वाचून असं कर म्हणायचं लईच बोलायचं मला, ए म्हातारे कोतारे, तू म्हातारा बरा तुझ्यापेक्षा.
काय आता नातंडाची सवय लागलेली असती.
खरंच ना गे, खरंच sunita, काय करावं मग?
तुम्ही म्हणतात पाऊस, आम्ही बिन पाऊस खाल्ल्याचे आलेले आहेत का?
नाही ना, तुम्हाला काय करायची बा पावसाचं ग तिकडं पाय भरायला
आ? पण पाहिजे ना, सगळ्या कामासाठी पाऊस पाहिजे ना.
तिकडं काय आला तुम्हाला काय कुडून पाणी आणून देतंय सरकार.
तुमच्या सारख्याकडे पिकलं तर आम्हाला आहे होय.
<laughs>
हा,
आता पैशानी कुडून खाली येते माडीवरली.
यांना तेवढंच पाहिजे. तुम्ही तसं बोलल्यावर कशा हसत्यात बघा ना.
<laughs> जावायला सासा असं म्हणलं होय,
हा, कशा हसू येतंय बघा ना.
असं आहे ना, मग हसू येतंय ना, लय गुदगुद हसू येतं. तर ते लई वाढू तिचं टेन्शन घेऊन घेऊन इकडे एकदा तिकडे एकदा.
काय तब्येत पाणी बरी आहे का मग?
बरी आहे बा, बरी आहे. करायचं तुला
तुळशीला पाणी घालताना म्हणा बरं, काय म्हणत असते तर.
तो हे करते रेखाडी बघा एक सुरेखा तू म्हण गई.
हा, चांगलं म्हणा. नाही, त्यांना नाही येत, तुम्ही म्हणा.
त्यांना मस येतं रंड तिला म्हणवय.
मोठ्याने म्हणा. मग
अगं आता मोठ्यान तरी केवढी मग ती डॉक्टर आले होते म्हणून म्हातारीचं दुखत नाही आता.
काही नाही म्हणत.
अगं अगं कैशी पाणी घालू तुळशी, तुळस करती सत्र साया, माझा नमस्कार गुरुगत्ता, चंदन वंदन देवकी नंदन झारी, पाणी घाली पतिव्रता नारी, रामाने आणली लक्ष्मणाने लावली, सीताने परत पाय केला, माझा नमस्कार कैलासाला गेला, महादेवाच्या पिंड बेल वाहिलं एक जाईची फुलं दोन, असं कडीला जाऊन दे वड सावित्राबाई सारखं आहे पण.
बेल घालते काय?
एक जाईचे फुलं दोन, असं कडीला जाऊन दे वड सावित्राबाई सारखं माझं आहे पण.
हम्म. तुळशीला पाणी घालताना असं म्हणायचं.
वय रामाने आणली लक्ष्मणाने लावली, सीताने परत पार केला, माझा नमस्कार कैलासाला गेला.
वट सावित्रीची कहाणी सांगा बरं.
गेले आणि मानावर युद्ध झाला आणि मी वडाखाली सरपणाची मुळी रचित होते ना, सावित्रीबाई, तिचं नाव सावित्रा होती.
हम्म. हम्म.
आणि मग ती वडाखाली सरपण रचित होती, म्हणली जे वडराया मामालक उठून दी, मी जन्म जन्म वड पूजे.
हम्म.
मग ती सावित्री म्हणली वडाच्या झाडाला.
सावित्री म्हणली अशी वडाच्या झाडाला.
आणि मग ती नवरा जिवंत झाला, तिथून पुढं ती वड पुंजायचं.
सगळ्या सवासनी वड पूजायला लागल्या.
हा, वड पुंजायला लागले आयोपणाने.
हम्म. हम्म.
सक्रातीपेक्षाही भारी वड पुंजायचं सावित्रीचं.
हम्म. हम्म.
आमची म्हातारी लई सांगायची.